लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माथाडी मापारी कामगारांची हमाली, तोलाई, वाराई, कपात आणि लेव्ही संदर्भात सर्वमान्य तोडगा निघेपर्यंत माथाडी कामगार कामकाजात सहभागी होणार नसल्यानं पुढील सूचना येईपर्यंत शेतकऱ्यांच्या कांदा, भुसार आणि तेलबिया या शेतमालाचे नुकसान होऊ नये यासाठी नाशिक, लासलगाव, विंचूर, येवला आणि मनमाड या 5 बाजार समित्यांमध्ये लिलाव बंद राहणार आहेत. मार्च अखेरमुळे आधीच 3 दिवस व्यवहार हे बंद होते. आता पुन्हा एकदा लिलाव बंद राहणार असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्याची झळ बसण्याची शक्यता आहे. लिलाव सुरू झाल्यानंतर आवक वाढून भाव कोसळण्याची भीती देखील उत्पादकांनी व्यक्त केली आहे. मात्र व्यापाऱ्यांकडे काही साठा असल्यामुळे शहरांमध्ये होणाऱ्या पुरवठ्यावर लगेचच विपरीत परिणाम होणार नाही, दरवाढ होऊन ग्राहकांना त्याची झळ बसणार नाही असंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सर्वमान्य तोडगा निघेपर्यंत माथाडी मापारी कामगार दैनंदिन वजन मापाच्या कामकाजात सहभागी होणार नाहीत असं कामगारांनी पत्रान्वये या बाजार समित्यांना कळवलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून 4 एप्रिलपासून पुढील आदेश होईपर्यंत कांदा, भुसार आणि तेलबिया या शेतमालाचे लिलाव पुढील सूचना मिळेपर्यंत बंद राहतील असं प्रशासनामार्फत सांगण्यात आलेलं आहे. तर देशातील सर्वात मोठी घाऊक बाजारपेठ असलेल्या लासलगाव बाजार समितीत काल गुरुवारी लिलाव बंद करण्यात आल्यानं संपूर्ण बाजार समितीतच शुकशुकाट जाणवत होता. Azhar Qadri, Nashik news, Lasalgaon.